राखाडी दिवस तीन, देवी चंद्रघंटाला वाहणारा राखाडी रंग संतुलन आणि स्थिरतेचे प्रतीक आहे. हे आंतरिक शांती शोधण्याची आणि वाईट क्रियाकलापांना जीवनातून काढून टाकण्याची इच्छा निर्माण करते. प्रत्येक रंगाचे तपशीलवार महत्त्व. पिवळा दिवस एक, पहिल्या दिवशी पिवळा संबंधित आहे आणि देवी शैलपुत्री याचा अर्थ आहे, जो आनंद आणि आशावादाशी संबंधित आहे. हे शिक्षण आणि ज्ञानाशी संबंधित आहे. अशा प्रकारे ही उत्सवाची चांगली सुरुवात होते. हिरवा दिवस दोन, हिरवा हा रंग सणाच्या दुसऱ्या दिवसासाठी राखून ठेवला जातो, ब्रह्मचारिणी देवीच्या स्मरणार्थ. या चिन्हामध्ये प्रजननक्षमतेशी संबंधित नवीन सुरुवात आणि वाढ समाविष्ट आहे, कारण लोकांचा असा विश्वास आहे की ते त्यांच्या जीवनात समृद्धी आणू शकते. केशरी दिवस चार, कुष्मांडा देवीशी संबंधित केशरी उबदारपणा आणि उत्साह दर्शवते. ते उत्सवात सर्जनशीलता आणि सकारात्मकता देते. पांढरा दिवस पाच, स्कंदमाता देवीला समर्पित पांढरा रंग पवित्रता आणि शांततेचे प्रतीक आहे. पांढरा रंग शांतता निर्माण करतो आणि दैवी आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी केला जातो. लाल दिवस सहा, हा मजबूत रंग देवी कात्यायनी दर्शवतो आणि शक्ती आणि उत्कटतेची छाप देतो. त्यामुळे या दिवसात भक्तिभाव वाढवण्यासाठी परिसराला लाल रंगाने सजवण्यात आले होते. रॉयल ब्लू दिवस सात, रॉयल निळा हा देवी कालरात्रीच्या पूजेचा रंग आहे. समृद्धता आणि शांतता या रंगाचे प्रतीक आहे. हा रंग भक्तांमध्ये आरोग्य, संपत्ती आणि शक्ती वाढवतो असे मानले जाते. गुलाबी दिवस आठ, गुलाबी रंग देवी महागौरीशी संबंधित आहे. गुलाबी रंग प्रेम आणि करुणेचे प्रतीक आहे. ज्या दिवशी सण आयोजित केला जातो त्या दिवसांत ते संबंध वाढवते. जांभळा दिवस नऊ, हा रंग देवी सिद्धिदात्रीला अर्पण केला जातो. जांभळा अध्यात्म आणि महत्वाकांक्षा दर्शवतो. हे भक्तीला उत्तेजन देते आणि परिधान करणाऱ्याला समृद्धी आणते असे मानले जाते. हे रंग उत्सवांना उजळ करतात, परंतु ते आपल्याला नवरात्रीच्या दरम्यान प्रत्येक देवी दर्शवितात आणि मूर्तरूप देणाऱ्या गुणांची आठवण करून देतात. नवरात्रीचे दोलायमान रंग आणि देवींची भक्ती आध्यात्मिक वाढीचा अर्थपूर्ण प्रवास घडवते. प्रत्येक दिवसाशी संबंधित रंग केवळ उत्सवांनाच समृद्ध करत नाही, तर प्रेम, शक्ती आणि शांतता यासारख्या गुणांना देखील मूर्त रूप देतो. जसजसा सण वाढत जातो तसतसे भक्त या सद्गुणांवर चिंतन करतात, दैवी आशीर्वाद आणि समृद्धीचे आवाहन करतात.